Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. खरोखर आज तुमचे पुण्यफळ उदयाला आले आहे, म्हणूनच प्रभूंनी हा संदेश तुमच्या समोर पाठविला आहे. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी प्रभूंची आज्ञा आहे, कारण यामध्ये प्रभूंनी तुम्हाला आशीर्वाद पाठवले आहे. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. आजचा भक्तिमय संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐका. अंतकाळी नामस्मरण होणे म्हणजे अंतकाळ साधणे होय आणि हा साधण्यासाठी आधी नामस्मरण करायला पाहिजे. अंतकाळ साधण्यासाठी जगावे. भगवंत जेथे राहतो तेच आपले घर आहे. सध्या आपण शरीरात राहतो ते भाड्याचे घर आहे. भाड्याचे घर सोडून स्वतःच्या मालकीच्या घरात राहायला जाताना जसा आनंद वाटतो तसाच शरीर सोडताना वाटायला पाहिजे. भगवंताचे घर तेच आपले घर आहे याची खात्री झाली म्हणजे ते जमेल. त्यासाठी आपण सतत भगवंताच्या नामात राहावे. मला तू आपला म्हण, माझे मन तुझ्या चरणी अर्पण केले, आता मला तुझ्याजवळ काहीही मागायची इच्छा न हो असे मागावे. परमेश्वर आपल्या मागे पुढे आहे असे अखंड मानावे. भगवंताचे स्मरण करणे म्हणजेच जे काही आपल्या हातून घडते आहे ते त्याच्या इच्छेनेच घडते आहे असे समजणे. प्रपंच हा देवाचा मानून अभिमानरहितपणे तो करणे हा परमार्थ आणि परमात्म्या वाचून आपल्याला कोणी नाही याचा दृढ निश्चय होणे याचे नाव ज्ञान. हे ज्ञान जाणले म्हणजे मनुष्य खऱ्या अर्थाने परमात्मा प्राप्तीच्या मार्गाला म्हणजेच साधनाला लागला. या साधनाने परमात्म्या वाचून दुसरे काही आवडेनासे होते आणि ही जी अत्यंत आवड तिलाच भक्ती म्हणतात. या भक्तीची परिपूर्णता अंतकाळ साधण्यात होते. त्यासाठी सतत नामस्मरण किंवा अखंड अनुसंधान हेच एकमेव साधन सांगितले आहे. अंतकाळी ज्याने नाम घेतले त्याच्या विषय वासना मेल्या असे नसते. तो काही एकदम मुक्त होत नाही, पण पुढच्या जन्मी तो अति सात्विक म्हणून जन्माला येईल. सात्विक म्हणजे भगवंताची प्राप्ती करून घ्यावी अशी वृत्ती असणारा होय.
ज्या स्थितीत परमात्मा ठेवतो त्यात आनंदात मानावा. प्रपंचातल्या दुःखाबद्दल वाईट वाटून घेऊ नये. आपण जगात वागताना सर्व माझे माझे असे म्हणतो, पण प्रत्यक्ष आपल्या वाटणीला किती येते याचा कधी आपण विचार करतो का? मिळण्याची आणि मिळवण्याची हाव वाटल्यामुळेच आपल्याला खरे दुःख होते. ही हाव नाहीशी व्हायला भगवंताच्या स्मरणात राहावे हा एकच उपाय आहे. मी भगवंताचा आहे ही जाणीव ठेवून वागावे. भगवंताकडे चित्त गुंतून ठेवणे हाच खरा धर्म. जगाला फसवू नये आणि जगाकडून फसले जाऊ नये. नामात जो राहिला तो सत्संगतीत राहिला. व्यवसाय आणि हौस याप्रमाणे आपण सत्संग धरतो. मनाची आणि नामाची संगत जोडून द्यावी. मालकाच्या बरोबर असलेला कुत्रा ज्याप्रमाणे धीट होऊन दुसऱ्यांवर भुंकतो त्याप्रमाणे आपण भगवंताच्या आधाराने राहावे. भुंकू मात्र नये. नेहमी लीनता ठेवावी. मी साधन करतो हे विसरून जावे. त्याबद्दल अभिमान धरणे म्हणजे साधनाला कमीपणास आणणे आहे. आपल्या कामात लक्ष ठेवून सर्वांशी प्रेमाने वागावे. स्त्री दिराचा किंवा सासू सासऱ्यांचा मान ठेवते ते नवऱ्याला खुश करण्याकरिता. तसे भगवंताला ज्या रीतीने समाधान होईल त्याप्रमाणे आपण वागावे. डॉक्टराला जर आपण त्या काळ्या वाटीतले औषध मला का देत नाही असे म्हटले तर तो ज्याप्रमाणे तुला तो रोग नाही असे उत्तर देतो, त्याप्रमाणे संत ज्याची त्याची वृत्ती ओळखून मार्ग सांगत असतात. याकरिता संतांची संगत धरून ते सांगतील तसे वागावे. ते वागतात तसे वागू नये. आपल्या पतंगाची दोरी आपण संतांच्या हातात द्यावी आणि खुशाल निश्चिंत राहावे. आपण गुरुने सांगितलेले साधन करीत जावे, म्हणजे साधनात पुढे वाट दाखवायला तो उभाच असतो. जेथे दोन वाटा फुटतात तिथपर्यंत या, म्हणजे तेथे guru उभाच आहे. पण उगीच काही न करता पुढे काय आहे हे विचारल्याने काय होणार? संतांना वेदांचा खरा अर्थ कळाला. त्यांचे केवढे उपकार सांगावेत की त्यांनी तो अर्थ आपल्याला सांगितला. म्हणून आपण वेद वाचण्याचे कारण नाही. आपण फक्त संत आपल्याला सांगतील त्याप्रमाणे वागावे. त्यात आपलेच घुसडू नये. आपले काम खात्रीने झालेच पाहिजे.
पाणी गोठून बर्फ बनते. बर्फाच्या आत बाहेर जसे पाणीच असते तसे तो आत बाहेर भगवंताच्या प्रेमाने ओंधमलेला असतो, त्याला संत म्हणतात. असे संत फक्त नामस्मरणाने जोडता येतात. सद्गुरूच्या आज्ञेचे पालन करता करता साधकाला नामाची गोडी लागते आणि नाम पोटभर घेतल्याने त्याचा आत्मा तृप्त होतो. तुम्ही परमेश्वराचे नाम घ्या, परमेश्वर कल्याण करील हा माझा भरोसा तुम्ही ठेवा. आपल्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी घडतात त्या सर्व भगवंताच्या इच्छेनेच घडतात अशी पूर्ण खात्री झाली की मग सुख दुःख उरतच नाही. ज्याची खरी अशी निष्ठा आहे त्याचे तेच काही निराळे असते. अशा माणसाला अचल समाधान लाभते. किंबहुना हेच साधुत्वाचे मुख्य लक्षण जाणावे, हे आपल्या अंगी यावे म्हणून साधनाची सर्व खटपट असते. तुमच्या इच्छेविरुद्ध गोष्टी होणारच, तेव्हा स्वास्थ्य बिघडून न द्यायला आपली इच्छाच नाहीशी करावी. कोणतीही वस्तू मिळावी ही बुद्धी नाही ठेवून हाव सोडावी, लोकांची आस सोडावी. प्रयत्न करून यश आले नाही म्हणजे दुःख होते, स्वास्थ्य बिघडते. मी केलेच नाही म्हटले म्हणजे कुठले दुःख? जे झाले ते होते आहे आणि जे होईल ते भगवंतानेच आपल्या हिताकरता करणे आहे. आपण करते नाही असे नेहमी मानणे म्हणजे दुःखाला कारणच उरत नाही. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपादचरणी प्रार्थना.